नमस्कार, Radhikas Recipe तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाकातल्या पुऱ्या तयार केलेल्या आहेत, बघू शकता. एकदम छान प्रकारे आपल्या पुऱ्या झालेल्या आहेत. लहान मुलांच्या आवडीचा हा पदार्थ आहे. हा पदार्थ जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तयार होतो. रेसिपी सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
पाकातल्या पुऱ्या बनवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला एक वाटी रवा टाकून घ्यायचा आहे. बारीक रवा आहे हा. यामध्ये चवीनुसार मीठ आणि आपल्याला दह्यामध्येच भिजवायचा आहे उंडा. तीन चमचे मी यामध्ये दही घातलेला आहे. आपल्याला अजून लागलं तर अजून टाकायचं आहे, पण पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही या ठिकाणी. पूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे हा उंडा. यामध्ये मला अजून थोडंसं दही लागेल. अजून एक चमचा मी दही घातलेला आहे यामध्ये. एकूण चार चमचे मला दही लागलेला आहे. एक वाटी रव्याला चार चमचे दही घेतलेला आहे मी या ठिकाणी. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला उंडा मळून घ्यायचा आहे आणि आपल्याला दहा मिनिटासाठी रेस्टला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण पाकाची तयारी करून घेऊया.
पाक बनवण्यासाठी मी या ठिकाणी एक वाटी पाणी टाकून घेणार आहे. यामध्ये अर्धी वाटी साखर टाकून घ्यायची आहे. आपल्याला पाक छान प्रकारे शिजवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला पाक शिजत आहे. आपल्याला पुरीसाठी घट्टसरच पाक बनवायचा आहे. बघा, अशा प्रकारे आपला घट्टसर एकदम पाक झालेला आहे. आपल्याला यामध्येच केसरच्या काड्या टाकून घ्यायच्या आहेत थोड्याशा.
केशरमुळे थोडासा कलर येईल आपल्या पुऱ्याला, त्यामुळे आपल्याला यामध्येच थोडंसं केशर घालून घ्यायचं आहे. आपला पाक तयार झालेला आहे, बघू शकता एकदम घट्टसर. अशा प्रकारे आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. आता आपण लगेच पुऱ्या तळायला घेऊया. कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तेल तापेपर्यंत आपण उंडा मळून घेऊया. बघा, अशा प्रकारे आपला उंडा एकदम स्मूथ झालेला आहे. थोडंसं मळून घेऊया आणि लगेच पुऱ्या तळायला घेऊया. आपल्याला मीडियम साईजची पुरी लाटून घ्यायची आहे. जास्त पातळही नको आणि जास्त जाड पण नको. बघू शकता अशा प्रकारे अशा प्रकारे आपल्याला लाटून घ्यायची आहे. आपल्याला पुरीला फुगवायचं नाही, त्यामुळे पूर्ण पुरीला अशा प्रकारे आपल्याला होल करून घ्यायचे आहे, कारण की आपल्याला पुरी फुगवून घ्यायची नाहीये. आता अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या लाटून घेते आणि नंतर तळून घेऊया. फक्त ही प्रोसेस लक्षात ठेवा, कारण की आपल्या पुऱ्या फुगायला नको, त्यासाठी आपल्याला होल करून घ्यायचे आहे. आता आपण पुऱ्या तळून घेऊया. आपल्याला कडक कडकच पुऱ्या काढायच्या आहेत आणि मंद गॅसवरच तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर हाय फ्लेमवरती पुरी तळून घेतली तर पुरी फुगण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला कमी गॅसवरतीच पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता होल पाडल्यामुळे आपल्या पुऱ्या फुगलेल्या नाहीयेत. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत आणि ह्या पुऱ्या आठ दिवस एकदम छान प्रकारे टिकतात.
आता ह्या पुरी आपल्याला गरम गरमच पाकामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. आपल्याला पाकामध्ये टाकून दोन मिनिट ठेवायचं आहे. गरम गरमच तळलेल्या पुऱ्या यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. आता ह्या पुऱ्याला दोन मिनिट झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. लहान मुलांच्या आवडीची एकदम जबरदस्त अशी पाकातली पुरी आपली तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.